नमस्कार, मी मोरे, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीत विजयी झाले आहेत. प्रचंड मताने विजयी झाले अजितदादा. अजितदादांनी शेवटी मनासारखं करून घेतलं आहे. माळेगाव हा बारामतीमधला म्हणजे प्रसिद्ध आणि नामवंत सहकारी साखर कारखाना आहे. म्हणजे त्या भागात, बारामती भागात ऊसाला सर्वाधिक भाव देणारा हा साखर कारखाना आहे. त्यामुळे त्या कारखान्यावर आज झालेल्या निवडणुकीत दादांनी सहकारामध्ये उडी घेतली आहे. दादा आतापर्यंत राजकारण करत होते, पण कोऑपरेटिव्हमध्ये असे कुदले नव्हते. यावेळी दादांनी माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक लढवून डायरेक्ट कोऑपरेटिव्ह फील्डमध्ये एंट्री मारली आहे. ब गटातून या निवडणुकीत 7 गट आहेत. वेगवेगळ्या गटातून लोक निवडून जातात कारखान्यावर. त्यात 7 गट आहेत. त्यातला एक गट म्हणजे हा ब गट. या ब गटातून अजितदादा लढले आणि त्यांनी प्रचंड बहुमताने मैदान मारलं आहे. म्हणजे टोटल 101 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 101, 101. त्याच्यामध्ये अजितदादांना 91 मतं मिळाली. 91. त्यांचे प्रतिस्पर्धी, त्यांचे भाजपचे नेते चंद्रराव टावरे यांच्या सहकार बचाव पॅनल, सहकार बचाव शेतकरी पॅनल नावाचं पॅनल होतं त्यांचं. ते चंद्रराव टावरे हे ज्येष्ठ नेते आहेत त्या भागातले, या कारखान्याचे अध्यक्षही राहिले आहेत मागे ते. तर टावरे यांच्या पॅनलचे भालचंद्र देवकाते हे उभे होते. इथे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे शरद पवार गटाने, शरद पवार यांच्या पक्षाने, त्यांच्या पॅनलने या निवडणुकीत उमेदवार दिला नव्हता दादाच्या विरोधात. म्हणजे सध्या ठाकरे बंधू एकत्रीकरणाची चर्चा सुरू आहे. आता इथे कारखान्यामध्ये शरद पवारांनी अजितदादा विरुद्ध उमेदवार दिला नाही, त्यामुळे पुन्हा चर्चा सुरू होईल की काका पुतण्या एकत्र येत आहे. किमान कारखान्यात तरी आलेले दिसत आहेत. म्हणजे अजितदादांच्या विरोधात शरद पवारांनी उमेदवार दिला नाही.
शेवटी पवार हे घराणं एकत्रच आहे. राजकारणापुरतं त्यांनी आपल्या वेगवेगळ्या दुकानदाऱ्या लावल्या आहेत. हा यांचा मॉल आहे, तो त्यांचा सुपर स्टोअर आहे वगैरे वगैरे. बाकी पवार घराणं एकच आहे. निवडणुकीसाठी, राजकारणासाठी हे लोक वेगवेगळी नाटकं करतात. तसं ते त्यांचा दादा अजितदादांचा राष्ट्रवादी आहे, तर शरद पवारांनी उमेदवार दिला नव्हता, त्यामुळे डायरेक्ट फाईट झाली, म्हणजे अजितदादा आणि प्रतिस्पर्धी. त्यात दादांनी सोपं होतं ते पहिल्याच म्हणजे सुरुवातीलाच ब गटाचीच मतमोजणी झाली आणि एक तासाभरात निकाल हाती आला. दादांनी गुलाल ओधळला. आता इंदापूर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक नुकती मागेच झाली आहे. त्या निवडणुकीत शरद पवार तटस्थ होते. या निवडणुकीत शरद पवारांचं पॅनल आहे. 21 जागांसाठी ही निवडणूक आहे. 21 जागांसाठी निवडणूक आहे. त्यातली एक जागा म्हणजे ती ब गट, तिथे अजितदादा निवडून आले. बाकी उरलेल्या जागांसाठी 90 उमेदवार रिंगणात आहेत. 90, 90. तिथे शरद पवारांचं पॅनल लढत आहे. शरद पवारांच्या नात्यातले युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वात शरद पवारांचा पक्ष ही निवडणूक लढवत आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवार आणि अजितदादा यांच्यात फाईट झाली होती. त्यानंतर दुसऱ्यांदा आता युगेंद्र पवार आणि अजितदादा असा सामना झाला आहे. म्हणजे शेवटी कोऑपरेटिव्ह सर्वांनाच एक कुतूहल होतं की अजितदादा आहे, उपमुख्यमंत्री आहे, अर्थमंत्री आहे, कारखान्याच्या डायरेक्टरसाठी एवढा काय मरमर करतो आहे. पण त्यातच बारामतीची ब्युटी जी आहे ती त्यातच आहे. सहकार क्षेत्र हा बारामतीचा आत्मा आहे. शरद पवारांनी कोऑपरेटिव्हमध्ये काम केलं आणि त्यात त्याने म्हणजे कोऑपरेटिव्हमधूनच शरद पवारांचं नेतृत्व उभं राहिलं. आता हे अजितदादांनी ओळखलं आहे, उशीर का होण्या. त्यामुळे आपणही कारखान्याच्या साखर कारखाना कोऑपरेटिव्हमध्ये उतरलं पाहिजे या जिद्दीने अजितदादा यावेळी साखर कारखान्याची निवडणूक लढले आणि त्यांनी मैदान मारलंय. तर पहिल्या या सलामीच्या लढतीत काकाने पुतण्याविरुद्ध उमेदवार दिला नाही हे ठीक आहे, पण पुढे फाईट होऊ शकते. तसंही या निवडणुकीत एक आता इतर 20 जागांसाठी निवडणूक आहे, त्यात कशी फाईट होते, म्हणजे टावरे पॅनलची फाईट होते की शरद पवार पक्षाची फाईट होते अजितदादांची, कारण 20 जागांची निवडणूक अद्याप बाकी आहे, म्हणजे मतमोजणी बाकी आहे. कोऑपरेटिव्हचं राजकारण हे पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी जोरदारपणे केलं आहे. त्या हिशोबाने महाराष्ट्रावर त्यांनी पकड मिळवली. आता अजितदादा यात काय धुमधाम करतात ते पाहायचं. तुम्हाला काय वाटतंय, अजितदादाची ही सलामी म्हणजे काका विरुद्ध एक नवीन नवीन लढाईची तयारी आहे का? कॉमेंट करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, वगैरे वगैरे भरपूर करा. नमस्कार.